नमस्कार महाराष्ट्र लोक मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत तालुका पाचुरा चला या ठिकाणी चला उद्योजक होऊया तरुण बेरोजगारांना सुवर्णसंधी हा कार्यक्रम पाचुरा तालुका शासकीय फळरोप वाटिका तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी घेण्यात आला दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली तसेच कार्यक्रमाची उपस्थिती जिल्हा अधीक्षक कृषी कार्यकारी जळगाव कुर्बान तडवी व व्यवस्थापक स्टेट बँक ऑफ इंडिया युवराज चौधरी हे उपस्थित होते व उपविभागीय कृषी अधिकारी पाचुरा किशोर मांडगे व तालुका कृषी अधिकारी आर एन जाधव साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला तसेच या कार्यक्रमाला महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा सर्व राष्ट्रभूत बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून तुषार गोरे विशेषतज्ञ कृषी विज्ञान जळगाव या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते या कार्यक्रमाचे नियोजन व रूपरेषा रमेश जाधव साहेब तालुका कृषी अधिकारी यांनी केले थोडं गॅरंटी नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही इकडे उपस्थित राहाल म्हणजे थोडंसं आश्चर्य वाटलंच परंतु नारी शक्ती आज सर्वीकडे बोलवायला आहे नारी शक्तीचा <laughs> लेडीजला महिला वर्गाला सुपरवुमन म्हटलं जातं माणसाला काही असं सुपरमॅन वगैरे कोणी बोलत नाही पण लेडीजला मात्र सुपरवुमन बोललं जातं आणि खरं सांगायचं तर आपल्या देशाचा जो विकासामध्ये जो आर्थिक विकास म्हणेल मी आणि सर्वच बाबतीतला विकास म्हणेल चॅरिटी बिगेन्स फ्रॉम होम म्हणजे चारित्र्याची जर सुरुवात होत असेल तर ते आपल्या घरापासून होते आणि ती कोण जबाबदार असते किंवा कोण त्याचं काय म्हणतो आपण त्याला ओनरशिप त्याला आपण स्वतःच्याकडे हे घेत असतो हा हा त्या स्वतःकडे आपण मालकी हक्क घेतो की ते महिला वर्ग असतात कारण कुठल्याही गोष्टीने मुलाला चांगले मार्क मिळाले तर महिलेचा व्हायचं चांगलं लक्ष आहे मुलाला चांगले मार्क नाही मिळाले पालकांना कोणी बोलत नाही सॉरी तसं नको व्हायला पाहिजे सर्वांना सर्वांची जबाबदारी असते जोगपाठ मी जेव्हा जो मला आठ दिवसापूर्वी साहेबांनी आमंत्रण दिलं की आशाचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला आहे थोडस मी घाबरलो बापरे म्हटलं मला काही बोलता येणार नाही पण एक खरं सांगू का शेतकरी म्हटल्यानंतर आणि शेतकरी बांधव म्हटल्यानंतर मला मनापासून वाटलं की नाही आपल्याला जायला पाहिजे आणि मी एक मार्च महिना जरी असला तरी मी इथं उपस्थित आहे याचं माझं खास एक प्रयोजन असं आहे की जनरली असं बोललं जातं की स्टेट बँक ऑफ इंडिया सर्वात मोठी बँक तर जरूर आहे देशाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था सांभाळणारी स्टेट बँक जरूर आहे परंतु त्या जेवढा मोठे पण असतं तेवढं त्याला दुसरी बाजू पण असते निगेटिव्ह अरे स्टेट बँकेत नको तिकडे काही काम होत नाही अरे इकडे नको तिकडे काही काम होत नाही म्हणजे तो निगेटिव्ह जो प्रचार आहे ते निगेटिव्ह प्रचार होऊ नये आणि त्याला पॉझिटिव्ह आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत विकासाची गंगा तुमच्या दारी आली आहे आम्ही फार वर्षापूर्वी बोलत होतो स्टेट बँकेच्या माध्यमातून विकासाची गंगा तुमच्या दारी आली आहे आणि त्या विकासाच्या गंगेमधून आपण सर्वांनी आपला विकास साधायचा आहे आपला विकास साधला गेला तर देशाच्या पर्यायने समाजाचा तालुक्याचा जिल्ह्याचा आणि देशाचा विकास साधला जाईल ही छोटी संकल्पना आहे जेव्हा आणि मी खरोखर आपले दिवंगत पंतप्रधान हे कुठले पॉलिटिकल व्यासपीठ नाही आहे परंतु दिवंगत आपले पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांचे लाख लाख धन्यवाद देईन की त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया सोबत सर्व बँकांचं राष्ट्रीयकरण केलं एकोणीसशे एकोणसत्तरला एकोणीसशे एकोणसत्तरला आणि तेव्हापासून बँकिंग फॅसिलिटी ही सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झाली जर समजा आता बघा आज मी असं म्हणेल की कर्जाशय कर्ज घेऊ नये असं पण म्हणतात पण कर्जाशय प्रगती पण होत नाही सेल्फ हेल्प ग्रुप हा जो आपले कस कन्सेप्ट कस, कस, आहे तर या सेल्फ हेल्प ग्रुपचे कन्सेप्ट ढा बांगलादेशच्या टाकामध्ये मूळ त्यांच्या अर्थव्यवस्था पूर्ण धबकेला आली होती तेव्हा या बचत स्वयंसहायता बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी एकमेकांचा विकास साधत एकमेकांचा साखळीबद्ध योजना राबवून देशाचाही विकास केला म्हणजे छोट्या छोट्या मायक्रो सूक्ष्म लहान लहान आपण ना उद्योजकांना लक्ष दिलं होतं परंतु छोट्या छोट्या उद्योगाच्या माध्यमातून सुद्धा मोठी घडू शकते हे ढाकाने आपल्याला सिद्ध करून दाखवलं त्याच्या अगोदर भारतामध्ये सुद्धा एकोणीशे एकाहत्तर पासून एकोणीसशे पंचावन्न पासून ह्या स्कीम्स होत्या परंतु त्या तिकडने जास्त झाल्यामुळे आपण त्याच्यावर जास्त भर द्यायला लागलो आणि बघतो आपण की प्रत्येक महिला जे स बचत गटाची भागीदार आहे तिला एक डिसिप्लिन लागली तिला एक कोणाच्यावरती काही अडचणी आल्या उद्योग उद्योग उद्यो म्हणा किंवा उद्यो कुठल्याही गोष्टीसाठी तर तिला एकमेकांपुढे सावकारापुढे मनी लेंडिंग सावकाराकडे जायची गरज नाही भासली ती त्या बचत गटाच्या माध्यमातून स्वतःची अडचणीवर मात करू लागली आणि अशा पद्धतीने या सर्वांमध्ये सर्वात जास्त जर भांडवल पुरवलं असेल तर मी सांग जोड़ जोड़ एक सांगतो तु देशाच्या आणि आपल्या जळगाव जिल्ह्याच्या टोटल आमचं जे एक्सपोजर आहे टोटल जर आम्ही कुठे लोन दिलं असेल तर शंभरपैकी पैकी जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोन आम्ही ॲग्रिकल्चरसाठी दिलेलं आहे म्हणजे फक्त ॲग्रिकल्चरसाठी आणि मी एक सांगतो बघा तुम्हाला अगोदर माहिती असेल की सर्वात पूर्वीच्याकडे असं बोललं जायचं की सर्वात अगोदर काय होतं श्रेष्ठ शेती होती नंतर दुय्यम व्यापार होता आणि कनिष्ठ नोकरी होती मला वाटतं जुना जानकारी मंडळी आपल्या इथं सर्व तरुण मंडळी असल्यामुळे कदाचित माहिती नाही परंतु जे पन्नास जे वारती असतील माझ्यासारखे त्यांना थोडीशी आयडिया होती पण बघा कालांतराने बदल झाला श्रेष्ठ नोकरी झाली आणि दुय्यम व्यापार तसाच राहिला आणि शेवटी कनिष्ठ शेती आहे का आली त्याचं कारणही तसंच आहे त्याचं कारण असं आहे की आपण वेळोवेळी घडणारे बदल त्या आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल घडून आणले नाहीत दत्ताते पाटील आहे मी खेळगावी राहणार आहे मी भागातली महिला असून कशी सक्षम झाली हे मला कृषी सहायकांकडनं खास म्हणायला गेलं तर भैरव सरांकडनं आणि समाधान पाटील सरांकडूनच मला मार्गदर्शन फार मिळालं आणि आमचा गृहउद्योग आहे आम्ही आमच्या गृहउद्योगामध्ये उद्योगामध्ये सगळं कुटुंब आणि आमच्या कुटुंबासोबत दोन तीन महिला पण काम करतात म्हणजे आपल्यालाही उद्योग मिळतो आणि त्यांनाही रोज मिळतो त्यांचाही उदरनिर्वाह होतो आपलाही होतो सर जसे म्हणाले की श्रीमंत श्रीमंत एकचदा होत नाही ते पदोपदी आपण संघर्ष करतो तेव्हाच होतं एकचदा मग श्रीमंत होत नाही आमच्यामुळे आम्हाच्या गावातल्या महिलांनाही रोजगार मिळालेला आहे दोन तीन महिला जात आहेत येत आहेत कामाला धन्यवाद आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणावं लागेल आणि आपले सर्व अडचणीवर मात करणारे बँकेचे अधिकारी आदरणीय चौधरी सर त्यांच्यासोबत उपस्थित असलेले श्री मंगेश साळ सर आपले सर्वांचे लाडकी समाधान पाटील साहेब समाधान पाटील साहेब म्हटलं की बरेचशा लोकांची ओळखही व्यासपीठावर उपस्थित जिल्हा शिवसेना उप जिल्हा प्रमुख आदरणीय बारावकर साहेब इतर दोन आपले जिल्हा संसाधन व्यक्ती सर आणि गवई सर त्याचबरोबर आपल्या आदर्श म्हणून हृदयाला आलेल्या अंजली आहेत त्या सर्वांना सर्वांचं मी आभार मानतो आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला आपल्या सर्वांचा आभार मानतो विशेषत आपण आज एकदा बोलणार नंतर ते विसरू नये म्हणून ते स्मरणात ठेवण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मीडिया सेफ प्रसारमाध्यम